हे कोल्हापूर आहे भाऊ, इथला पॅटर्नच वेगळा असतोय. इथं पराभव नसतोय तर kandaka पाडला जातोय, kandaka. बंटी पाटलांच्या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात महायुतीचे दहा पैकी दहा उमेदवार निवडून आले, तर दुसऱ्या बाजूला सबसे शातीर bunty patil म्हणणाऱ्या कोल्हापुरात काँग्रेसचा भोपळा देखील फुटला नाहीये. थोडक्यात काय, लोकसभेच्या निकालानंतर सातव्या आसमानावर पोहोचलेल्या महाविकास आघाडीला कोल्हापूरकरांनी क्लीन स्वीप दिला, जमिनीवर आणलं. नेमकं कोण जिंकलं कोण हारलं याची काथ्याकुट होत राहील, पण कोल्हापूरच्या जनतेनं बंटी पाटलांना हा हिसका का दिलाय, महाविकास आघाडीचा kandaka कसा पद्धतशीर पाडण्यात आलाय त्याचीच ही स्टोरी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सगळ्यात पहिल्यांदा पाहूयात कोल्हापूर दक्षिण बद्दल. वारं फिरलं ही महाडिक यांची टॅगलाईन प्रभावी ठरल्यानं दक्षिणेत ruturaj patil यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. चुरशीच्या लढतीत पाटील यांनी शेवटपर्यंत झुंज दिली, मात्र पहिल्यापासून महाडिक यांची मतांची आघाडी कायम राहिल्यानं पाटील यांचा पराभव झाला. लीड होतं अठरा हजारांहून जास्त. दक्षिणेतल्या पराभवानंतर कोल्हापूर Munna Mahadik की बंटी पाटलांचा आहे याचं उत्तर मिळालं असतं. त्यामुळे दक्षिणेतल्या विजयातून आता कोल्हापुरात महाडिकांचा अंमल झालाय असं म्हणायला स्कोप आहे. योगींच्या सभेनं तयार झालेली हिंदुत्वाची लाट, विकास कामं केलं नसल्याचं नरेटिव्ह, नेत्यांचं एकजूट नसणं ही ruturaj patil यांच्या अपयशाची कारणं सांगता येतील. तर आमदार नसतानाही दोनशे कोटी रुपयांचा निधी आणणं, पहिल्याच यादीत नाव आल्यानं प्रचाराला भेटलेला वेळ, हिंदुत्ववादी मतांचं सोशल इंजिनिअरिंग ही महाडिक यांची विजयासाठीची गेम चेंजरची कारणं ठरली. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे कोल्हापूर उत्तरचा. टक्केवारी, गद्दारी, दादागिरी, धोका अशी गंभीर स्वरूपाची वैयक्तिक पातळीवर जहरी टीका झाल्यानंतरही कोल्हापूरच्या जनतेनं शिवसेनेच्या rajesh kshirsagar यांनाच निवडून देत उत्तर दिलं. अर्थात हा बंटी पाटलांच्या सर्वात जिव्हारी लागलेला पराभव म्हणता येईल. काँग्रेसच्या गोटात उत्तरेच्या जागेवरून झालेला गोळ, छत्रपती घराण्यानं घेतलेला यू टर्न या सगळ्यामुळं rajesh latkar यांसारख्या सामान्य काँग्रेस कार्यकर्त्याचा पराभव झालाच, पण सोबतच काँग्रेसची उमेद देखील या मतदारसंघात पराभवानं विझून गेली. तिसरा मतदारसंघ येतो तो अर्थातच हाय व्होल्टेज कागलचा. मुश्रीफ विरुद्ध घाटगे अशी ही लढत अत्यंत घासून होईल असा सगळ्यांचाच अंदाज होता, पण निकाल लागला आणि सलग सहाव्यांदा आमदार होत मुश्रीफांनी अकरा हजाराच्या लीडनं कागलचं मैदान मारलं. कोल्हापुरात तुतारीला कागलची जागा सहज मिळेल असं सर्वांनाच वाटत होतं, पण कागलच्या आखाड्यातला आपणच पहिलवान असं म्हणत मुश्रीफांनी अखेर लाल मातीत गुलाल उधळलाच. पहिली फेरी वगळता घाटगे यांना मताधिक्य घेता आलं नाहीये. मुश्रीफ यांचं मताधिक्य प्रत्येक फेरीन्याय वाढत गेलं. गडहिंग्लज भागात स्वाती कोरे यांचा फायदा samarjit ghatge यांना झाला, तर उत्तूरमध्ये उमेश आपटे यांचा फायदा मुश्रीफ यांना झाला.
दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांचा अभाव, तिसऱ्या व चौथ्या फळीतील कार्यकर्त्यांवर विसंबून राहावं लागलं. काही गावात योग्य यंत्रणा उभी राहिली नाहीये. भाजप सोडल्याचा फटका, जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनीही म्हणावं तितकं पाठबळ दिलं नाहीये. प्रचारातही पक्षीय मर्यादा, टीकात्मक आरोपात्मक प्रचारावर जास्त भर, या सगळ्या चुकामुळं कागलमध्ये तुतारी वाजली नाहीये असं म्हणता येऊ शकतं. चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे राधानगरीचा. शिंदे सेनेचे आमदार प्रकाश आबिटकर यांनी महाविकास आघाडीच्या उद्धव सेनेचे उमेदवार माजी आमदार के पी पाटील यांचा अडतीस हजारांहून जास्तीचं लीड घेऊन आमदारकीची हॅट्रिक साधली. के पी पाटील यांच्या विजयासाठी bunty patil यंत्रणा कामाला लागली होती, पण ती राधानगरीत सपशेल फेल ठरली. टपालीपासून ते निकाली मतदानापर्यंत सर्वच फेऱ्यांमध्ये आबिटकर हे लीडवर राहिले, ते फार आमदारकीचा गुलाल लागेपर्यंत. थोडक्यात राधानगरीत बंटी पाटलांच्या फिल्डिंगपेक्षा मुख्यमंत्री शिंदे यांची यंत्रणा गेम चेंजर ठरली. पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे चंदगडचा. पंचरंगी लढतीमुळे जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या चंदगड विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांनी ajit pawar गटाचे sitting M L A Rajesh Patil यांचा चोवीस हजारांच्या मताधिक्याने पराभव केला. गेल्या पंधरा वर्षात बंडखोराला यश मिळण्याची ही चंदगडची तशी पहिलीच वेळ. महायुतीतील बंडखोरीचा फटका, केडर असूनही नियोजनाचा अभाव, त्यामुळे राजेश पाटील यांचा गेम झाला. मात्र अशा जागेवरही डॉक्टर नंदिनी बाभुळकर यांची तुतारी मात्र तिसऱ्या स्थानावर राहिली. सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे इचलकरंजीचा. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात महायुतीतील भाजपचे उमेदवार राहुल आवाडे यांनी एकतर्फी विजय मिळवून आवाडे घराण्याचा दबदबा कायम ठेवला. जिल्ह्यातील उच्चांकी मताधिक्यानं निवडून आलेला राहुल यांच्या निमित्तानं आवाडे कुटुंबातील तिसऱ्या पिढीनं विधानसभेची पायरी चढण्यात यश मिळवलं. त्यांनी प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे मदन कारंडे यांचा छप्पन्न हजार आठशे अकरा मतांनी पराभव केला. सुरुवातीपासूनच जिल्ह्यातील सोपी झालेली निवडणूक म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जात होतं, परंतु शेवटच्या टप्प्यात मराठा कार्ड आणि मुस्लिम मतदारांच्या पाठबळावर ही लढत अटीतटीची होईल अशी शक्यता मतदारसंघात होती. परंतु आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या जोडण्या आणि कर्नाटकच्या आमदार शशिकला जोल्ले यांची रणनीती यशस्वी ठरली. यासोबतच लाडक्या बहिणींनीही एकतर्फी पाठबळ देत राहुल आवाडे यांना आमदारकीचा गुलाल लावलाच. सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे हातकणंगलेचा. अटीतटीची लढत सोपी झाली असाच काहीसा प्रकार हातकणंगलेमध्येही घडला. जनसुराज्य शक्तीचे दलित मित्र अशोकराव माने यांनी तब्बल सेहेचाळीस हजार दोनशे एकोणपन्नास मतांनी दणक्यात विजय मिळवला. विकासाच्या मुद्द्यावर झालेल्या या निवडणुकीत काँग्रेसचे राजूबाबा आवळे यांचा धक्कादायक पराभव झाला. स्वाभिमानीतर्फे उतरलेल्या डॉक्टर सुजित मिणचेकर यांना इथं अक्षरशः आपलं डिपॉझिटही वाचवता आलं नाहीये. महाविकास आघाडीमध्ये एकसंध आणि नियोजनबद्ध प्रचार आलाच नाहीये. गावोगावी केलेल्या विकास कामांचा प्रचार कमी, मोठ्या लोकसंख्येचा शहर आणि गावांमध्ये मतदानाचे तोकडे नियोजन, शेवटच्या टप्प्यात जोडण्या लावण्यात अपयश ही सगळी आवाडे यांच्या पराभवाला कारणीभूत ठरलेली महत्वाची कारणं दिसतात.
आठवा मतदारसंघ येतो तो म्हणजे करवीरचा. शिवसेनेचे चंद्रदीप नरके यांनी काँग्रेसचे राहुल पाटील यांचा अवघ्या एक हजार नऊशे शहात्तर मताधिक्यांनी पराभव केला. गेल्या पाच वर्षात घेतलेली मेहनत, आक्रमक राबवलेली प्रचार यंत्रणा आणि लाडक्या बहिणींचा आशीर्वाद यामुळे नरके तिसऱ्यांदा विधानसभेत पोहोचले. तर दिवंगत आमदार पी एन पाटील यांच्याबद्दलची सहानुभूतीच्या बळावर राहुल पाटील यांनी निकालाची झुंज दिली, पण थोडक्यात पराभव पत्करावा लागला. किमान करवीरची जागा वाचली असती तरी कोल्हापुरात काँग्रेसचं अस्तित्व शिल्लक राहिलं असतं, पण सहानुभूती असतानाही काँग्रेसला ही सीट वाचवता आली नाहीये. नववा मतदारसंघ येतो तो म्हणजे शिरोळचा. मतदारसंघात महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र शामगोंडा पाटील यड्रावकर यांनी काँग्रेस उमेदवार गणपतराव पाटील यांच्यावर मात करीत चाळीस हजार आठशे सोळा मताधिक्य घेऊन एकतर्फी विजय खेचून आणत सलग दुसऱ्यांदा आमदारकी मिळवली. शिरोळच्या उत्तर भागात गणपतराव पाटील यांचा मोठा प्रभाव असल्यानं ते मताधिक्य गाठून विजय मिळवतील अशी शक्यता कार्यकर्त्यांना होती. मात्र शिरोळ धरणगुत्ती वगळता सर्वच गावातून यड्रावकर यांनी जबरी लीड मिळवलं. संजय यड्रावकर यांचं परफेक्ट नियोजन, तालुक्यात एकोणीसशे कोटी रुपयांच्या विकास कामांचा प्रभाव, तालुक्यातील सर्वच समाजाचे असलेले सलोख्याचे संबंध यामुळे यड्रावकर यांनी हा गुलाल खेचून आणलाच. दहावा आणि शेवटचा मतदारसंघ येतो तो अर्थातच शाहूवाडी पन्हाळा. सलग दुसऱ्यांदा जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार आमदार vinay kore यांनी माजी आमदार सत्यजित पाटील यांचा छत्तीस हजार त्रेपन्न मतांनी यंदाही पराभव केला. vinay kore पाच वेळा आमदार झाले. या निवडणुकीतील प्रचारात वारणेचा वाघ कोण यावरून बराच धुरळा उडला होता, पण कोरे यांनी आपणच जनसुराज्याची ताकद दाखवून देत लोकसभेनंतर विधानसभेलाही सत्यजित आबांना पराभवाचा दणका दिला. खरं तर आमदार कोरे यांनी अर्ज दाखल करतात प्रचार सभा घेतली होती. या सभेत खासदार धैर्यशील माने यांनी केलेल्या वक्तव्याचा परिणाम शाहूवाडीत झाला होता. त्यामुळं एकतर्फी वाटणारी निवडणूक शेवटच्या टप्प्यात वेगळ्या वर्णावर येऊन ठेपली. आमदार vinay kore यांच्या लक्षात ही बाब येताच त्यांनी खासदार धैर्यशील माने यांना प्रचारापासून बाजूला ठेवत शाहूवाडी तालुक्यात पडद्यामागून ओढण्या लावल्या. विरोधकांना याचा थांगपत्ता न लागता मतदारसंघातील गावातील कार्यकर्त्यांना थांबवून मतदान गोळा करण्याचं फरमान सोडलं. त्यामुळे शाहूवाडी तालुक्यात satej patil यांचं मतदान कमी करण्याचं काम जनसुराज्याच्या कार्यकर्त्यांनी केलं आणि हीच कोरेंसाठी गेम चेंजर खेळी ठरली. तर असा होता एकूणच कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघाचा निकाल आणि त्यांच्या राजकारणाच्या पडद्याआड लपलेली कारणं. कोल्हापुरात Bunty Patil आणि त्यांच्या घटक पक्षांनी मिळून बनवलेल्या महाविकास आघाडीच्या झालेल्या या सुपडासाफ कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.